तो गणराजा गणपती आदे मन घे हाती, आदे मन घे हाती, आदे मन घे हाती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आदे मन घे हाती, आदे मन घे हाती, आदे मन घे मन जीविते प्रधान, मन जीविते प्रधान, मन माझे नारायण, मन माझे नारायण, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आदे मन घे हाती, आदे मन घे हाती, आदे मन घे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, टाळ वाजवा टाळ. विठ्ठल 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 विठ्ठल. वरडू नका रे.
माईक चालू.
Button button.
Hello hello.
पुढे सरून बोला.
बोला मावशी.
हॅलो मावशा हो, आमचे कारभारी दिसले का हो?
अहो दिसले होते बरं का ते.
DADA PATIL NAGARला.
ते तिथं पडले होते बघा त्या रेल्वेच्या बोगद्याच तिथं.
सूर्यनगरीत.
नाही नाही, ते रेल्वेचा बोगदा आहे का नाही?
अहो त्या कल्याण नगरला ते फुग्याचं दुकान आहे तिकडे असतील हो.
हा, तिथं पडले होते मगाशी.
कारभारी, अहो कारभारी, काय बाया, माझ्या आईबापानं काय बरं नाही केलं, ह्या असल्या पेताड्या नवऱ्याला दिले. कितीतरी इंजिनियर आले, अकाउंटंट आले, डॉक्टर आले, तरी ह्या नवऱ्याला दिलंय मला आता.
वरडू नका लहान मुले, शांततेत ऐका.
म्हणून तुम्हाला सांगतो की नवरा करताना तर जरा बघून करा.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई मला नवरा.